मुख्यमंत्री Eknath Shinde च्या बालेकिल्ल्यामध्ये म्हणजे ठाण्यामध्ये त्यांचे निकटवर्तीय नरेश म्हस्के यांच्यासमोर ठाकरेंच्या शिवसेनेचे राजन विचारे यांचं आव्हान असणार आहे आणि त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्यासमोर ठाकरेंच्या शिवसेनेच्या वैशाली दरेकर यांचं कल्याणमध्ये आव्हान असणार आहे. आणखी काही मतदारसंघ आहेत ज्या पद्धतीनं भिवंडी आहे जिथे भाजपचे कपिल पाटील यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा म्हात्रे आणि वंचितच्या पाठिंब्यावरती अपक्षपणे लढणाऱ्या निलेश सांबरे यांचं सुद्धा आव्हान आहे. तर पालघरमध्ये महायुतीच्या डॉक्टर हेमंत सावरा यांचा सामना महाविकास आघाडीच्या भारती कांबळी इथे एक महिला उमेदवार देण्यात आलेला आहे ठाकरेंच्या शिवसेनेकडून. या सगळ्या विषयी जाणून घेऊयात. निकेश शार्दूल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. निकेश, काय नेमकी गणितं आहेत ठाणे, कल्याण, भिवंडी आणि पालघर मधली? सुरुवातीला ठाण्याविषयी काय सांगाल?
नक्कीच ठाणे जर आपण म्हटलं तर ठाणे हा राजकारणातल्या महाराष्ट्रातल्या राजकारणातला हा केंद्रबिंदू ठरलेला आहे. त्यामुळे ठाणे लोकसभा असेल किंवा ठाणे जिल्ह्यावरती विशेष लक्ष जे आहे ते सर्वच राजकारणांचं आहे. आपण जर ठाणेचा जर आढावा घेतला तर ठाण्यातनं शिंदेच्या शिवसेनेचे म्हणजे मुख्यमंत्र्यांचे जे निकटवर्ती आहे नरेश म्हस्के यांच्या विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे जे विद्यमान खासदार आहेत राजन विचारे, ही दुहेरी लढत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
राजन विचारे ह्या अगोदर दोन टर्म खासदार झालेले आहेत, आता त्यांची जी आहे ती तिसरी टर्म आहे आणि त्यांच्या विरोधात जर नरेश म्हस्के हा एक नवीन चेहरा जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे, जे माजी महापौर राहिलेले आहेत, त्यामुळे ही दुहेरी लढत जी आहे ती ठाणे लोकसभामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावरती उतरलेले, प्रत्येक प्रचार रॅलीमध्ये, प्रत्येक प्रचार सभेमध्ये, अनेक बैठकांमध्ये मुख्यमंत्री जे आहेत ते सक्रिय होते. अनेक सूचना ज्या आहेत या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिलेल्या आहेत. त्यामुळे ठाणे लोकसभा ही मुख्यमंत्र्यांसाठी अतिशय प्रतिष्ठेची मानली जाते, कारण ठाकरेंचे शिवसेनेचे जे काही खासदार, विद्यमान खासदार जे राजन विचारे उमेदवार आहेत त्यांचा मतदारसंघामध्ये अनेक मोठा कामकाज जे आहे त्यांनी केलेले आहे, त्यांची ओळख जी आहे ती मोठ्या प्रमाणात.
हो बरोबर
त्यामुळे जर दुसरीकडे जर पाहिलं तर नरेश म्हस्के यांची जी त्यांची जेव्हा उमेदवारी तारीख जी आहे ती एक मेला जाहीर झाली, त्यामुळे त्यांना प्रचारासाठी देखील कमी वेळ मिळाला असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्वतः नरेश म्हस्के यांचा प्रचार जो आहे तो केलेला आहे, त्यामुळे त्यांना प्रचारासाठी देखील कमी वेळ मिळालेला आहे.
बरोबर.
त्यामुळे आता या मतदारसंघात नेमकं काय घड
अगदी निकेश, ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय तो म्हणजे मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असं म्हटलं जातं ठाणे, आणि ठाणे हा शिवसेनेचा सुद्धा बालेकिल्ला, त्यामुळे एकंदरीतच मुंबईच्या आसपासचे आणि लगतचे हे जे काही मतदारसंघ आहेत म्हणजे ठाणे असेल, कल्याण असेल, भिवंडी आणि त्यासोबतच पालघरचा मतदारसंघ असेल, याची उत्सुकता सुद्धा आहे. धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी.